Ready, start. अध्यक्ष महाराज, अर्थमंत्र्यांचे शून्याधारित अर्थसंकल्पाचे भाषण दोन पुस्तिकेत विभागण्यात आलेले आहे. या भाषणाच्या संदर्भात पाच सहा गोष्टींचा निर्देश मी करू इच्छितो. महाराष्ट्र रोजगार हमी योजना सुरू झाली. ती सर्व देशभर गाजलेली अशी योजना आहे. या योजनेवर यावर्षी शासन सुमारे 160 कोटी रुपये खर्च करणार आहे. ग्रामीण भागातील रोजगार हमी योजनेच्या निरनिराळ्या कामांवर मी स्वतः भेटी दिल्या आहेत व त्या ठिकाणी काम करणाऱ्या मजुरांशी प्रत्यक्ष बोलणी केली आहेत. या भेटीतून व मजुरांशी झालेल्या बोलण्यातून माझ्या असे लक्षात आले आहे की त्या ठिकाणच्या मजुरांना मिळणारे मजुरीचे दर फार अपुरे आहेत. त्यामुळे प्रत्येक आठवड्याला अगदी तुटपुंजा पगार त्यांच्या हाती पडतो. तेव्हा रोजगार हमी योजनेमध्ये काम करणाऱ्या मजुरांच्या मजुरीचे दर वाढविण्याच्या संदर्भात नव्याने व तातडीने विचार करण्यासाठी एखादी समिती नेमून लवकरात लवकर निर्णय घेणे आवश्यक झाले आहे. परिच्छेद. त्यानंतर प्राथमिक शिक्षणाच्या बाबतीत मला एक उल्लेख केला पाहिजे. घटनेतील तरतुदीप्रमाणे 14 वर्षाच्या आतील मुलामुलींना मोफत व सक्तीचे शिक्षण मिळाले पाहिजे. घटनेतील या तरतुदीची राज्य सरकार अद्याप अंमलबजावणी करू शकलेले नाही. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये 14 वर्षाखालील मुलामुलींना मोफत शिक्षणाचा संकल्प केला तरच शिक्षण क्षेत्रात प्रागतिक स्वरूपाचे काम शासन करीत आहे असे म्हणता येईल. राज्यामध्ये एक शिक्षकी प्राथमिक शाळांची अवस्था देखील अतिशय वाईट आहे. या एक शिक्षकी शाळा ताबडतोब इतिहास जमा कशा होतील या दृष्टीने धडक कार्यक्रमात प्रयत्न करण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागाची पाहणी करून तेथे आणखी किती प्राथमिक शाळा उघडण्याची गरज आहे ते ठरविण्यात यावे. परिच्छेद. आणखी एका मुद्द्याचा मला उल्लेख करावयाचा आहे. आज अनेक प्राध्यापक व शिक्षक स्वेच्छानिवृत्ती घेऊ इच्छितात.
शासकीय कर्मचाऱ्यांचे सर्व नियम प्राध्यापक व शिक्षक यांना लागू केलेले आहेत, परंतु शासकीय कर्मचाऱ्यांसाठी स्वेच्छानिवृत्तीची जी योजना आहे ती प्राध्यापक व शिक्षक यांना लागू केलेली नाही. तेव्हा प्राध्यापक व शिक्षक यांना देखील स्वेच्छानिवृत्तीची योजना लागू केली तर अनेक प्राध्यापक व शिक्षक स्वेच्छानिवृत्ती पत्करतील. सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्नही यातून काही प्रमाणात सुटण्यास मदत होईल. तेव्हा स्वेच्छानिवृत्तीची संधी त्यांना द्यावी या मागणीचा विचार करावा असे सांगून मी माझे भाषण संपवितो.